मनोज जरंगे पाटील यांचा संवाद दौरा आज बीडमध्ये होता बीड शहरातील महालक्ष्मी चौकातून जरंगे पाटलांच्या दौऱ्यास सुरुवात झाली पिंपळवंडी या ठिकाणी जरंगे पाटलांनी संवाद दौऱ्यातील सभा घेतली आहे यावेळी बोलताना मनोज जरंगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांनी मला जेलमध्ये चढवले आहे आणि कार्यकर्त्याच्या हातून हल्ला देखील केला

आपल्या गोरगरीब मराठी आंदोलन केले त्या गोरगरीबार केसेस टाकायला सुरुवात रास्ता रोप गेला साखळी उपोषण केले कोणी जे शेप्या लावल्या काही केल्या ते पुढे दाखव खोटे माय बापा सांगतो राजकारण्यासाठी आणि गाण्यासाठी आपण पुणे आंदोलन घेतलेले तिथून गाठी मागत आपण काय थोडं केल्या नाही देवागा देवागा ते खोटे कोणी पुढे भेऊ नका पण आता महागर कोणाला आरक्षण घेतल्याशिवाय ते गुत्काम करायला लागले भेटत आपण जर नाही भेटत त्यांना आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही तुम्हाला माझा या पवित्र देवस्थानाच्या ठिकाणी शब्द आहे मराठा नाटिसून आरक्षण दिल्याशिवाय मेल मला हातात त्यांच्या कोणा किती दमे आता बघायचा मला चांगला आमचं चाललं होतं तो बाजूला ते तर मुंबई गेलाय ते दिसानच खालीवर कापुस का गेला बसले बस त्या घरा बघ टप्ट्या तरी पण सांगतो तुला

मला वाटलं आले का पण चर्चा ते, दे ते, ते बोल बोलणंच बघा मला ते पण कडिये काय काय करतो काय आता ते बोलणं का चालू केले ते बोलणं पोलीस काढते मी काय अधिकाराला विचारलं ते बोलणं काढताय ते म्हणजे बोलून आधी आणि पोलिसांना काय बोलते हो ना का बोलता हे बोलूनच हे खरंच त्यांचा काय दोष नाही त्यांना काय दोष देऊ नका एका ठिकाणी विचारलं बोलणं काढताय ते म्हणले वरणच मग जर वर सकोल म्हणून वर सक बघाव कोणी वर गेलं त्यांना विचारलं काय कारण ते म्हणले पाटील वरणच मग आणखीन वर सकोल मी लोक सर कधी कमिशनरला फोन लावला म्हटलं साहेब ते बोर्ड रक्कम करायचं चालू आहे वर्षा ता। वर्षा ता ता ते म्हणजे पाटील वर म्हणजे होते म्हणून आणखीन वर्ष वर्षा ढेरा पडतच नाही मी कारण मी याच्या मागा लागलो कारण त्यांनी माझ्या वाड्याला पंच्याहत्तर वाढून गेले त्यामुळे यांचं परत फिर्याला कर्लच नाही गेलो तिथून आधी मराठ्यांचं काही असलं तरी का खोटे मोठे लागत त्यांना गोतवा आता देवेंद्र फडणवीस साहेब सध्या खूप चांगल्या भूमिकेत काम करते ते भूमिकाच पार पडायचं ठरवलं त्यांनी नाही का ते आपल्या खेळ्यात असतं बघा लेखर जन्म ते पाचवे दिवशी नाव घेते पाच बरोबर पाचव्या दिवशी नाव घेते मला आपण आत्या दोन त्या आत्या त्याची कानं फुके दिली आणि त्याचं नाव घेते सध्या देवेंद्र फडणवीस साहेब आठ्याच्या भूमिकेत काना फुकी आणि मला आता काम होती

आरक्षणाबद्दल शिंदे साहेबांवर देतील तिस देतील हे म्हणत होतो त्यांनी सुद्धा मर्यादा तो त्यांनी सांगितलं देवेंद्र फडणवीस साहेबांना बोलले ते बघ मध्ये होता त्याला बोलले त्याला बोलले त्यानं मग आरक्षण अंड्यासारखं बोलू तुम्हाला आमचा हक्काच आहे ते त्यांना तुमचे मंच दृष्टी थोडी